नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं अतुल सर ओनली ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण इंट्रोगेटिव्ह ॲडजेक्टिव्ह हा ग्रॅमॅटिकल प्रोग्राम आपण पाहत आहोत. हा पार्ट्स ऑफ स्पीचमधील ॲडजेक्टिव्हचा प्रकार आहे. बघा, इंट्रोगेटिव्ह म्हणजे काय आधी हे प्रथम समजून घेऊ. इंट्रोगेटिव्ह म्हणजे काय की प्रश्नार्थक. काय? प्रश्नार्थक, बरोबर. आता ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय? विशेषण. आता इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन म्हणजेच काय? प्रश्नार्थक सर्वनाम. हे आधी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, ह्याची आणि त्याची लिंक काय आणि नाऊन ह्याची लिंक काय हे तुम्हाला ह्या लेक्चरमध्ये समजावणार आहे. बघा, इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे काय की तुमचे प्रश्नार्थक सर्वनाम. मग कोणते कोणते आहेत? What, where, when, why, who, नंतर आहे हुम, हुज, नंतर आहे तुमचं हाऊ, नंतर आहे how many, how much, how long. बघा, हे काय तुमचे प्रश्नार्थक सर्वनाम आहेत. आता ह्याच्यामध्ये काय असतं की डायरेक्टली तुम्हाला काय करायचंय, बघा तुमची वाक्यरचना कशी असते प्रश्नार्थक सर्वनामांची. डब्ल्यू ची वाक्यरचना कशी असते? तुमचं डब्ल्यू एच असतं, नंतर काय तुमचं हेल्पिंग वर्ब असतं, म्हणजे हेल्पिंग टू बी म्हणजे am, is, are, was, were किंवा do, does. त्याच्यानंतर काय असतं? सब्जेक्ट आणि नंतर व्ही म्हणजे वर्ब आणि नंतर ऑब्जेक्ट आणि क्वेश्चन मार्क. हे तुमचं सर्वसाधारण काय प्रत्येक डब्ल्यू एचचं काय एक सूत्र आहे. सुरुवातीला काय ना डब्ल्यू एच, नंतर काय हेल्पिंग टू बी म्हणजे टू बीची रूप मध्ये do, does, have, has, had किंवा ॲम, is, R. त्याच्यानंतर सब्जेक्ट, नंतर व्ही म्हणजे क्रियापद आणि नंतर ऑब्जेक्ट. आता हे झालं तुमचं काय प्रश्नार्थक सर्वनामाचं सूत्र, बरोबर. आता ज्यावेळेस तुम्हाला ह्याचं इंटरोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह करायचंय म्हणजे काय प्रश्नार्थक विशेषण काय, आता ह्याचं तुम्हाला काय करायचंय प्रश्नार्थक विशेषण. मग कसं करणार? आता ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे जे डब्ल्यू एच आहेत काही डब्ल्यू एच फक्त प्रश्नार्थक सर्वनाम बनतात. जसे की बघा, पहिला आहे व्हॉट, नंतर आहे तुमचं हुज, त्यानंतर आहे तुमचं how many, how much, नंतर आहे which. Okay, त्याच्यानंतर आहे तुमचं what, whose, which, how many, how much आणि how long. बघा, हे जे मी आता जे प्रश्नार्थक सर्वनाम घेतले, बघा, ह्यांचं तुम्हाला मी क्लिअर करतो. बघा आता what, whose, which, how many, how much आणि how long. म्हणजे बघा, ह्याच्यानंतर ह्या डब्ल्यू एच नंतर तुम्हाला काय घ्यायचंय? एक नाम घ्यायचंय. काय? एक नाम. म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी जेव्हा नामापूर्वी तुम्हाला काय वापरायचंय? What, whose, which, how many, how much असे शब्द वापरतात तेव्हा त्यांना प्रश्नार्थक विशेषणे म्हणतात. म्हणजे ते काय करतात की त्या नामाची विशेष माहिती सांगतायत, बरोबर. मग ते काय होतं की ते नामापाठोपाठ ते येतात. म्हणजे पहिल्यांदा काय, <clears throat> बघा एक्झाम्पल देतो. तुम्ही विच नंतर तुम्हाला काय करायचं, एक नाम घ्यायचं. जसे की बघा, which book do you want आणि क्वेश्चन मार्क, म्हणजे तुम्हाला कोणतं पुस्तक हवं आहे. आलं का लक्षात? म्हणजे हे काय तुमचं नाम, म्हणजे ह्या प्रश्नार्थक नंतर काय येतं की हे नाम पाठोपाठ येतं. आलं लक्षात? म्हणजेच ह्यांचा वापर तुम्ही प्रश्नार्थक सर्वनाम म्हणून पण केलं जातं. पण लक्षात काय ठेवायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही ह्या whose, which, what, how many, how much आणि how long नंतर तुम्ही जे एखादं नाम घेता, म्हणजे नाऊन घेता, मग तेच काय होतं तुमचं इंट्रोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. बघा मी तुम्हाला काय एक्झाम्पल्स देतो, मग लक्षात येऊन जाईल तुमच्या, मग तुमच्या लक्षात येईल हे कसं आहे ते. हे सगळ्या डब्ल्यूचं बनत नाही, फक्त which, what, how many, how much आणि how long. बघा पहिलं जे आहे तुमचं what type of activities you do you do, बरोबर. What type of activities किंवा what subjects do you learn आणि क्वेश्चन मार्क. म्हणजे इथं व्हॉटचा अर्थ तुम्ही काय म्हणून नाही, कोणता म्हणून घेऊ शकता, म्हणजे कोणता तुम्ही विषय शिकता, ओके, तुम्ही कोणता ऍक्टिव्हिटी करता, बरोबर. लक्षात घ्या, व्हॉट नंतर ज्यावेळेस तुम्ही एखादं नाम वापरता त्याचं तुम्हाला ग्रॅमॅटिकल मध्ये काय समजायचं की ते तुमचं काय आहे, इंट्रोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह आहे. त्याच्यानंतर आहे बघा which.
विच नंतर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही tense किंवा हेल्पिंग वर्ब्स वापरणार, विच नंतर नेहमी तुम्हाला एक नाऊन घ्यावंच लागणार आहे, म्हणजे नाम घ्यावंच लागणार, ते कुठलंही असेल. जसे की बघा, which pen will he buy, म्हणजे तो कोणता पेन विकत घेणार. म्हणजे इथं काय आले, विच नंतर पेन, म्हणजे पेन हे काय तुमचं नाम आहे. त्याच्यानंतर पहा <clears throat> whose, तुम्ही हुज will he bye असं होणार नाही, कधीच होणार नाही. तुम्हाला हुज नंतर नाम घ्यावंच लागणार आहे. Whose pen will she buy, म्हणजे ती कोणाचा पेन विकत घेणार. आलं लक्षात? आता हे झालं तुमचं what, which आणि हुज. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं काय, how many आणि how much. हे तुम्हाला आधी कन्सेप्ट क्लिअर करून देतो. How much आणि how many मधला फरक काय आहे, दोन्हींचा अर्थ सेमच आहे. बघा, how much आणि how many ह्याचा पण अर्थ काय, किती, ह्याचा पण अर्थ काय, किती. ह्या दोन्ही नंतर पण तुम्हाला काय करायचंय, एक नाम घ्यायचंय, पण त्या नामामध्ये पण फरक आहे. बघा आता how much, how much हे कुठं वापरलं जातं, जिथं आपण संख्येच्या स्वरूपात जी गोष्ट आपण मोजू शकत नाही. काय, संख्येच्या स्वरूपात मोजू शकत नाही, संख्येत आपण मोजू शकत नाही. पण जसे की बघा, वॉटर म्हणजे पाणी, पाणी आपण संख्येच्या स्वरूपात मोजू शकतो का? एक पाणी म्हणजे एक पाण्याचा थेंब, दोन पाण्याचा थेंब नाही. हवा, एक हवा, दोन हवा नाही. आलं लक्षात? किंवा तुमचे मिनरल्स, तुम्ही एक मिनरल, दोन मिनरल असं मोजता का? नाही. त्याचे मोजण्याचे पॅरामीटर्स वेगळे आहेत. पण इथं काय सांगितलंय की तुम्ही त्याला संख्येच्या स्वरूपात मोजू शकत नाही. मग असे जे नाम्स असतील ते फक्त ह्याच्यामध्ये येणार. म्हणजे ह्याच्यामध्ये कुठले नाम येणार how much मध्ये? पहिलं आहे तुमचं ऍबस्ट्रॅक्ट नाउन, म्हणजे तुमचं भाववाचक नाम, आणि त्याच्यानंतर येतं का मटेरियल नाउन. मटेरियल नाउन आणि ऍबस्ट्रॅक्ट नाउन ह्या दोन्हीसाठी काय वापरलं जातं? How much. म्हणजे ते आपण संख्येच्या स्वरूपात मोजू शकत नाही. तुम्ही तुमच्या भावना मोजता का संख्येच्या स्वरूपात? म्हणजे एक भावना, दोन भावना, तीन भावना, नाही ना? लक्षात. त्याच्यानंतर आहे how many. How many म्हणजे काय, तुम्ही संख्येच्या स्वरूपात मोजू शकता. काय, संख्येच्या स्वरूपात जी गोष्ट तुम्ही मोजू शकता तिथं काय वापरायचं तुम्हाला? How many. आणि त्याच्यानंतर जे नाम आहे ना ते अनेक वचन असतं. म्हणजे how many mobiles do you buy, म्हणजे तुम्ही किती भ्रमणध्वनी विकत घेता. हा लक्षात. बघा आता वॉट हे कायसाठी वापरलं जातं, आधी हे लक्षात घ्या. वॉट What हे नेहमी वस्तूच्या संदर्भात वापरलं जातं. ओके, आणि नंतर हुज, हुज हे नेहमी व्यक्तीच्या संदर्भात वापरलं जातं. काय? व्यक्तीच्या संदर्भात, हा, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आहे तुमचं which. Which हे कुठं वापरलं जातं हे लक्षात घ्या. विच हे नेहमी ना दोन गोष्टींपैकी किंवा दोन व्यक्तींपैकी निवड करण्याकरिता, म्हणजे ह्या दोघांपैकी कोणता, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? Which. Okay, आता लक्षात ठेवायचं की हे प्रश्नार्थक विशेषण तुम्ही प्रश्नार्थक सर्वनाम म्हणून पण वापरू शकता. ओके, बघा काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो कटला म्हणजे ह्यानंतरचा जो कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.